Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रांजणगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाभुळसर खुर्द, करंजावणे, गणेगाव खालसा आणि वाघाळे या परिसरात शेतकऱ्यांच्या शेळ्या व बोकड चोरीच्या घटनांनी चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मोटरसायकलवर येऊन जनावरे चोरणाऱ्या दोन चोरट्यांना रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी अटक करून एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. या प्रकरणी बाभुळसर खुर्द येथील शेतकरी माणिक रामभाऊ काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच पद्धतीने इतर शेतकऱ्यांच्या शेळ्या व बोकड चोरीस गेल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर एकूण पाच गुन्ह्यांची नोंद झाली होती. एकशे पन्नासहून अधिक सीसीटीव्ही तपासले. शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होत नस असल्यानं पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, पोलीस अंमलदार उमेश कुतवळ, योगेश गुंड, किशोर शिवणकर यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान शिरूर तालुका व अहिल्यानगर जिल्ह्यातील एकशे पन्नासपेक्षा अधिक सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्यात आले. तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा माग काढण्यात आला. गव्हाणवाडीतून आरोपी अटकेत. पोलीस अंमलदार योगेश गुंड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गव्हाणवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर परिसरातून मनीष कैलास ब्राह्मणे वय एकवीस, सुनील अण्णाभाऊ माळी वय चोवीस, राहणार गव्हाणवाडी या दोघांना अटक करण्यात आली. तपासात आरोपींनी बाभुळसर खुर्द, कर्डिलवाडी, वाघाळे, गणेगाव खालसा व शिरूर तालुका परिसरातून शेळ्या व बोकड चोरी केल्याची कबुली दिली. एक पॉईंट पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त. आरोपीकडून पाच बोकडे, एक शेळी, चोरीसाठी वापरलेली स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चोरीस गेलेली जनावरे संबंधित शेतकऱ्यांना परत देण्यात आल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. पोलीस पथकाचे कौतुक. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, शिरूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, पोलीस अंमलदार उमेश कुतवळ, योगेश गुंड, किशोर शिवणकर, नितीन भोस, संदीप जगदाळे व नितेश हुडे करीत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.